बघा, एकाच ठिकाणी आमचे 7-8 खाडे पडलेले आहेत सफरचंदामध्ये अन्नाचे. हे पाहू शकता. हे बघा, 1 2 3 4 5 6 7, 7 ठिकाणी खाडे पडलेले आहेत. तर पाहू शकता तुम्ही. तर हे बघा, त्याच्या समोरच ते झाड आहेत. पाणी जास्त झाल्यामुळे हे झाड गेलेले आहेत. पाहू शकता तुम्ही सफरचंदाचे झाड आणि नवती आणि क्वालिटी जबरदस्तपैकी झालेली आहे. तर हे बघा, झाड बघा कसं झालेलं आहे. दुऱ्यावरतून दाखवत आहे मी तुम्हाला. दुऱ्यावरती आलेलो आहे मी इकडून साईडनी. हे बघा.